21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर शहरामध्ये गंठन चोरीच्या घटना सातत्यानं वाढत चालल्यात. चोरट्यांनी आपला मोर्चा हा संगमनेर बसस्थानकावर आता वळवलाय. सोमवारी दुपारच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दोन महिलांच्या पर्समधील जवळपास 3.5 लाखाहून अधिक दागिने बसमध्ये चढत असताना लंपास केलेत. शुभांगी रवींद्र कासार ही महिला खराडी, जिल्हा पुणे या ठिकाणी राहते. दुपारी 4:30च्या सुमारास पुणे गाडीमध्ये चढत असताना या महिलेच्या पर्समधून अज्ञात चोरट्यानं गंठन, मंगळसूत्र, पेंडल असे सोन्याचे जवळपास 1,53,000 रुपयांचे दागिने लांबवले आहेत. तर दुसऱ्या घटनेत दुपारी 2च्या सुमारास लता शरद घुगे, राहणार सोनगाव, तालुका निफाड ही महिला बसस्थानकावर नाशिकच्या बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्यांनी तिच्या पर्समधील मोहनमाळ, कानातील ओमपान असे एकूण 1,80,000 रुपयांचे दागिने लंपास केलेत. संगमनेर बसस्थानक हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे या बसस्थानकात कायमच प्रवाशांची वर्दळ असते. मात्र पोलिसांची गस्त त्या भागात राहत नसल्यानं चोरट्यांनी संगमनेर बसस्थानक टार्गेट केलंय. या बसस्थानकात प्रवासी ज्या ठिकाणी बसमध्ये चढतात तिथे CCTV नसल्यामुळं चोरट्यांना पकडायचं कसं असा मोठा प्रश्न संगमनेर शहर पोलिसांसमोर उभा ठाकलाय. संगमनेर बसस्थानकात CCTV लावलेत, मात्र ते योग्य जागी न लावल्यामुळे या घटनांचा उलगडा होत नाही. पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी संगमनेर बसस्थानकात कोम्बिंग ऑपरेशन राबवणं गरजेचं आहे. आपल्या स्वतःची आपण स्वतःच काळजी घ्या हे घोषवाक्य कायमस्वरूपी बंद करून खऱ्या अर्थानं या चोरट्यांना पोलिसी जरब बसणं गरजेचं आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.